नमस्कार, परिपूर्ण गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण इन्स्टंट असा बटाट्याचा पराठा बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक मीडियम साईजचा बटाटा घेतले आहे. सुरुवातीला या बटाट्याचा आपण साल काढून घेऊ. इथे मी एक मीडियम साईजची किसणी घेतली आहे. या किसणीने आपण बटाटा किसून घेऊ. बटाटा किसून झाल्यानंतर यामध्ये आता पाणी टाकून हा बटाटा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. हे पहा, आता दोन पाण्याने मी बटाटा स्वच्छ धुवून घेतले आहे. म्हणजेच यातील जो स्टार्च होता तो निघून गेलेला आहे. यामध्ये टाकूया आता आपण दोन चमचे किसलेला गाजर, त्यानंतर दोन चमचे कट करून घेतलेली सिमला मिरची, एक चमचा तीळ, एक चमचा चिली फ्लेक्स, पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा लाल तिखट पावडर, एक चमचा चाट मसाला आणि चवीपुरते मीठ. बटाट्यामध्ये हे जे आपण मसाले टाकलेले आहेत हे छान यामध्ये मिक्स करून घेऊ. यामध्ये आता एक वाटी गव्हाचे पीठ टाकून घेऊ. आणि परत एकदा आपण गव्हाच्या पिठामध्ये हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये लागेल तितके पाणी टाकून याचा एक आपण बॅटर बनवून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीचं मी बॅटर बनवून घेतले आहे. यासाठी मला एक ग्लास पाणी लागलेलं आहे. गॅसवर मी पॅन ठेवले आहे आणि यावर थोडंसं आपण तेल लावून घेऊ. हे तयार बॅटर आता आपण हे पॅनवर टाकून घेऊ. गॅस मीडियम आचेवर ठेवायचा आहे. पराठ्याची एक साईड शेकून झालेली आहे, दुसरी साईड देखील आपण शेकून घेऊ.
पराठा बनून आता तयार आहे. तर एका डिशमध्ये आपण हे काढून घेऊया. हे पहा, इन्स्टंट बटाटा पराठा बनून तयार आहे. तर हा पराठा तुम्ही टोमॅटो केचपसोबत किंवा ग्रीन चटणीसोबत सर्व करू शकता.